हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS stray vacancy round 7 साठी शेड्यूल आलेला आहे. यामध्ये BMS साठी एक कॉलेज आणि BHMS साठी एक कॉलेज ॲड करण्यात आलेला आहे. ते कसे करायचे आहे आपल्याला चॉईस फिलिंगमध्ये ॲड, आपण ते पाहणार आहोत. त्यानंतर आपण पाहणार आहोत इम्पॉर्टंट डेट्स काय आहेत, आपण ते देखील पाहणार आहोत. आणि गाईज 15 जानेवारीपर्यंत काउन्सिलिंग चालू शकते 2025च्या, बरं का. ते कसे मी तुम्हाला शेवटी सांगणारच आहे. ऑप्शन फॉर्मच्या डेट्स काय आहेत, कट ऑफ काय राहील, ओव्हरऑल आपण स्टेप बाय स्टेप सर्व डिस्कस करणार आहोत. काही रूल्स आहेत, कोणते विद्यार्थी इलिजिबल असतील या राऊंडसाठी, कोणते नसतील, आपण ते देखील पाहणार आहोत. सर्व ओव्हरऑल इन्फॉर्मेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. ओके, आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. सो गाईज, 85% BMS BHMS stray vacancy राऊंडचा schedule आलेला आहे. त्यानंतर सीट मॅट्रिक्स पण आलेला आहे, सीट मॅट्रिक्स पण आलेला आहे. त्यानंतर नवीन कॉलेज पण आलेले आहेत. चॉईस फिलिंग सुरू होणार आहे. 320चा कट ऑफ देखील पॉसिबल आहे, ते देखील तुम्हाला सांगितलेलं आहे. त्यानंतर नवीन रूल्स काय आहेत, आता जे विद्यार्थी इलिजिबल आहेत का नाही, काही विद्यार्थी इलिजिबल आहेत, काही विद्यार्थी नाहीत, आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर एक्सपेक्टेड काउन्सिलिंग डेट देखील मी तुम्हाला सांगितलेली आहे. 15 जानेवारी 2025 पर्यंत काउन्सिलिंग चालू शकते, जरी कट ऑफ संपला तरी, म्हणजे कट ऑफ डेट आली तरी. ते कसे मी तुम्हाला शेवटी सांगेल. आता स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा BMS and BHMS stray vacancy round 7चा आपण टाइम टेबल पाहणार आहोत आणि चॉईस फिलिंगची डेट्स पाहणार आहोत. ओके, फर्स्ट सीट मॅट्रिक्स हे आलेलं आहे. सीट मॅट्रिक्स आलेलं आहे 21/12/2024, साधारणतः संध्याकाळी 12च्या नंतर सीट मॅट्रिक्स पब्लिश झालेला आहे. ठीक आहे. त्यानंतर चॉईस फिलिंग, चॉईस फिलिंग ही 21/12/2024 ते 23/12/2024 संध्याकाळी 11:30 पर्यंत आपल्याला भरायची आहे, 23 तारखेपर्यंत. आलं लक्षात? चॉईस फिलिंग ही सुरू झालेली आहे. ठीक आहे. त्यानंतर सिलेक्शन लिस्ट ही 24/12/2024 ला येणार आहे. इव्हनिंगला कधी येऊ शकते, कारण की एक्सपेक्टेड स्ट्रे वॅकन्सी 5-6 ला लवकर आली होती. ठीक आहे. त्यानंतर ऍडमिशन डेट, ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी कॉलेज भेटलेलं आहे त्या विद्यार्थ्यांना 25/12/2024 ते 28/12/2024 5:30 पर्यंत ऍडमिशन घ्यायचं आहे. हॉलिडे जरी असला तरी तुम्ही चेक थ्रू ऍडमिशन करू शकतात. ओके, आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला क्लिअर करतो. ठीक आहे, कोणते विद्यार्थी एलिजिबल आहेत वगैरे. First, fresh choice filling, fresh choice filling आहे बघा काय, फ्रेश चॉईस फिलिंग कुणाला आहे? ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही, BMS असेल किंवा BHMS, अशा विद्यार्थ्यांना ही पूर्णपणे फ्रेश चॉईस फिलिंग आहे. सीट मॅट्रिक्स मध्ये कोणत्या कॉलेजला किती जागा शिल्लक राहिलेल्या आहेत ते पाहून तुम्हाला चॉईस फिलिंग करायची आहे. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर Note, not allotted any BMS BHMS college any round. आता काही विद्यार्थ्यांना, ज्या विद्यार्थ्यांना, आता कोणते विद्यार्थी एलिजिबल आहेत ते सांगतोय तुम्हाला मी. आतापर्यंत कोणत्याही विद्यार्थ्याला बरं का, BMS किंवा BHMS, BMS किंवा BHMS stray vacancy round 1, 2, 3, 4, 5, 6 यामध्ये कॉलेज भेटलं नाही, यामध्ये कॉलेज भेटलं नाही, असे विद्यार्थी या राऊंडला इलिजिबल आहेत, ते ऑप्शन टाकू शकतात, अगोदरचे पण आणि आताचे नवीन आलेले पण. ठीक आहे. त्यानंतर पुढची पहा, not eligible. आता कोणते विद्यार्थी इलिजिबल नाही ते सांगतो तुम्हाला. If any round college allotted, कोणत्याही राऊंडला त्यांना कॉलेज भेटलं, stray vacancy round stray 1, 2, 3, 4, 5 त्यांना कॉलेज भेटलं, पण त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन कॅन्सल केलं, BHMS भेटला असेल, त्यांनी BMS साठी थांबत असतील, त्या विद्यार्थ्यांनी ऍडमिशन केलं किंवा जॉईनच केलं नाही ते कॉलेज किंवा कॉलेजलाच गेले नाही, तर असे विद्यार्थी रिझन म्हणजे कोणतं का त्यांचं रिझन असणार, असे विद्यार्थी या राऊंडला इलिजिबल नाहीयेत. म्हणजे इन शॉर्ट काय म्हणायचं आहे, ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं नाही असे विद्यार्थी इलिजिबल आहेत, आणि ज्या विद्यार्थ्यांना कोणत्याही राऊंडला कॉलेज भेटलं पण त्यांनी घेतलं नाही असे विद्यार्थी बिलकुल इलिजिबल नाहीयेत. प्रयत्न करायचा असेल तर तुम्ही करू शकतात, पण तुम्ही ऑलरेडी रजिस्टर म्हणणार त्यांना. ठीक आहे. त्यानंतर पुढची नोट पहा, not allotted any round, not allotted any round college and mistakenly. आता मेन इम्पॉर्टंट आहे हा. ज्या विद्यार्थ्यांना आतापर्यंत एकही कॉलेज भेटलं नाही पण त्यांनी चुकून आहे ना कोणताच राऊंड भरला नाही, यापैकी कोणताच राऊंड भरला नाही यापैकी, म्हणजे लक्षात राहिलं नसेल, रिपीट असेल, पण आता निर्णय जर तुमचा चेंज झाला असेल तर तुम्ही आहे ना या राऊंडला तुम्ही ऑप्शन फिल करू शकता. ज्या ठिकाणी सीट्स राहिलेल्या आहेत ते विद्यार्थी इलिजिबल आहेत. जरी तुम्ही यापैकी कुठल्याही राऊंडला ऑप्शन फॉर्म भरले नसतील पण तुम्हाला कॉलेज आतापर्यंत भेटलं नाही, असे विद्यार्थी देखील इलिजिबल आहेत. ठीक आहे. त्यानंतर पुढचा टॉपिक पहा, fill option form, fill option form your category. Option form तुम्ही भरत असताना तर तुमच्या कॅटेगरीमधून भरा, ओपन मधून कुणीही भरायचं नाही. ओके, आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला, कॅटेगरीमधूनच ऑप्शन फॉर्म भरा, ओपन मधून भरू नका. ओपनचा कट ऑफ खूप हाय गेलेला आहे, आत्ताच क्लिअर करतो तुम्हाला. ठीक आहे. त्यानंतर if IQचं बजेट तुम्हाला पॉसिबल असेल तरच IQचे ऑप्शन टाका. IQचं तुम्हाला बजेट पॉसिबल असेल तरच IQचे ऑप्शन टाका, तर बाहेर पडा, कारण की IQचा कट ऑफ 220 प्लसच्या पुढे आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढचा लास्ट बघा, if cancel this round seats. आता या राऊंडला जर मी तुम्हाला 15 जानेवारी काय सांगितलं आता ते क्लिअर करतो तुम्हाला. या राऊंडला जर सीट कॅन्सल झाल्या, या राऊंडला जर सीट कॅन्सल झाल्या तर त्या कॉलेजच्या मॅनेजमेंटने जाणार, त्या कॉलेजच्या मॅनेजमेंटने जाणार. कॉलेज या सीट्स 15 जानेवारी पर्यंत भरेल, 15 जानेवारी 2025 पर्यंत. म्हणजे इन शॉर्ट म्हणायचं म्हणलं तर एक साधारणतः आणखी 40% जी 30 ते 40% उरलेली काउन्सिलिंग कधी संपणार आहे, 15 जानेवारीला. आलं लक्षात? त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना मॅनेजमेंट करायचं आहे ते विद्यार्थी वेट करू शकतात शेवटपर्यंत. ठीक आहे, कारण की BMS BHMS च्या सीट खूप विद्यार्थी सोडून जातात, नंतर ऍडमिशन घ्यायला काय वाटत नाही, नंतर पहिल्या वर्षाची फीस पेनल्टी पे करतात आणि सीट ही स्किप करतात.
आलं लक्षात? आता पुढचा टॉपिक पहा. पुढचा टॉपिक काय आहे? BMS BHMS each one newly college add. म्हणजे BMS साठी एक कॉलेज ऍड झालेलं आहे आणि BHMS साठी एक कॉलेज ऍड झालेलं आहे. कोड काय आहे, सीट्स काय आहे, कॉलेजचं नाव काय आहे, आपण ते पाहू. ठीक आहे. फर्स्ट 3290, 3290 राजर्षी शाहू महाराज BMA आयुर्वेदिक कॉलेज बुलढाणा. हे बुलढाण्याचं कॉलेज आहे. या ठिकाणी 100 सीट्स आलेले आहेत BMS साठी, फ्रेश 100 सीट्स. ठीक आहे. त्यानंतर BHMS चं कॉलेज पहा, 4370 या कॉलेजचा कोड आहे. मोहम्मद वाहिद होमिओपॅथिक कॉलेज, जालनाचं कॉलेज आहे हे, जालनाचं कॉलेज. या ठिकाणी सीट्स 60 आहेत. मुस्लिम मायनॉरिटीचं कॉलेज आहे. कॅटेगरीचा बेनिफिट भेटेल ना भेटेल मी नाही सांगू शकणार तुम्हाला कॉलेजला, कारण की कॅटेगरीच्या सीट्स नाही आहेत, ओपन मधून भरल्या जातील. जर तुमचा इंटरेस्ट असेल तर भरा. सिंगल फीस, कॅटेगरीचा बेनिफिट जरी नसला भेटला तर तुम्हाला सिंगल फीस परवडत असेल तर 100% हे मायनॉरिटीचं कॉलेज टाका. मुस्लिम मायनॉरिटीचं हे कॉलेज आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढची नोट पहा. हे ऑप्शन कसे टाकायचे ते सांगतो तुम्हाला. बेटर कॉलेज स्कोअर स्टुडंट. आता हे BMS चं कॉलेज कोणत्या विद्यार्थ्यांना कुठे टाकायचं आहे? टॉपला. टॉपला का टाकायचं आहे? ज्या विद्यार्थ्यांना 300 प्लस आहे, 300 प्लस वरी मार्क आहे, 300च्या वरी मार्क आहेत, अशा विद्यार्थ्यांनी हे नवीन कॉलेज BMS चं वरी टाका. वरी राहू द्या, खाली नाही राहू देऊ नका, वरी राहू द्या. ओके. आणि BHMS चं जे कॉलेज आहे, BHMS चं तुम्हाला ठेवायचं असेल ठेवा, ज्या ठिकाणी ठेवायचं ते ठेवा, तुमच्या मनावरती. पण ज्या कॉलेजला सीट्स आहेत तेच कॉलेज टाका. 20 ते 25 कॉलेजेस आहेत तेवढेच कॉलेज टाका. ओके. पण हे टॉपला ठेवा, माझ्या मते टॉपला ठेवा. आलं लक्षात? कारण की नवीन कॉलेज आहे तर चान्सेस वाढतात आपले. पुढची नोट पहा. If previous round, तुम्हाला अगोदरच्या राऊंडला जर BHMS भेटला असेल आणि तुम्हाला वाटत असेल तर आम्ही या राऊंडला BMS चा ऑप्शन टाकू शकतात का, तर तुम्ही एलिजिबल नाही आहेत गाईज. या राऊंडला तुम्ही BMS चा ऑप्शन नाही टाकू शकत, कारण की तुम्हाला कॉलेज थ्रू राऊंड थ्रू कॉलेज भेटलेलं आहे आणि तुम्ही एलिजिबल नाही आहेत. आलं लक्षात? ठीक आहे. कॉलेज अलॉटेड झालेलं आहे त्यामुळे, आणि तुमची कॉलेज भेटलं तुम्हाला तर त्या ठिकाणी तुमची काउन्सिलिंग संपली, तुम्ही कुठल्याही प्रोसेसला एलिजिबल राहणार नाहीये. आलं लक्षात? ठीक आहे. आता यानंतरचा पुढचा टॉपिक पहा. सीट मॅट्रिक्स पाहणार आहोत. सीट मॅट्रिक्स Stray Vacancy Round- 7 साठी सीट मॅट्रिक्स जे आलेलं आहे, सीट्स किती आहेत BMS साठी BHMS साठी, आपण ते थोडक्यात डिस्कस करणार आहोत. ओके. फर्स्ट गव्हर्नमेंट BMS साठी 2 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. गव्हर्नमेंट BMS साठी 2 जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. सीट मॅट्रिक्स मी टाकेल तुम्हाला, त्यानुसार टाका तुम्ही ऑप्शन. ठीक आहे. त्यानंतर BMS private साठी टोटल 129 जागा आहेत. किती? 129, म्हणजे न्यू कॉलेज ऍड करून बरं का, न्यू कॉलेजच्या 100 जागा म्हणजे किती जागा राहिल्या? 29. आणि मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं तुम्हाला एवढ्या ओव्हरऑल जागा राहतील आणि त्या राहिलेल्या आहेत. आलं लक्षात? म्हणजे टोटल 129 जागेची काउन्सिलिंग होणार BMS private साठी. ठीक आहे. यामध्ये BMS प्रायव्हेटचे कॉलेजच्या सीट्स कशा आहेत ते क्लिअर करतो तुम्हाला. सीट्स कशा आहेत आता सांगतो. मेरिट प्रमाणे किती आहेत? 78. आणि ऑल इंडियाच्या कोट्याच्या पण मेरिट प्रमाणेच लागतील, त्या देखील 16, 78 आणि 16 एवढ्या सीट्स आहेत मेरिट प्रमाणे. आलं लक्षात? ॲज वेल ॲज मुलं आणि मुली बोथ सगळ्यांसाठी. पण यामध्ये ज्या जागा आहेत त्या 35 ज्या जागा आहेत त्या IQच्या जागा आहेत. तर IQचं बजेट आणखी विद्यार्थ्यांना परवडणार नाही, त्यामुळे मी तुम्हाला 15 जानेवारी सांगितलेलं आहे. 15 जानेवारीपर्यंत आपलं आपलं कॉलेज ऍडमिशन भरून घेतं. आलं लक्षात? ते कॉलेजच्या रिस्कवरती असेल, मी तुम्हाला शेवटी सांगेल. ठीक आहे, समजलं तुम्हाला? आता यानंतर पहा BHMS मध्ये किती सीट्स आहेत. BHMS private all seats किती आहेत गाईज? 112, 112 जागा राहिलेल्या आहेत. 112 नवीन कॉलेजच्या 60 जागा मिळून, बरं का, जे मायनॉरिटीचं कॉलेज आलेलं आहे ना त्याच्या 60 जागा मिळून 112 जागा राहिलेल्या आहेत. आता त्या जागा कशा आहेत? IQच्या जागा 25 आहेत, IQच्या जागा 25 आहेत, ऑल इंडिया कोट्याच्या जागा 14 आहेत, ऑल इंडिया कोट्याच्या जागा 14 आहेत. आणि सीट मॅट्रिक्स म्हणजे आपलं मेरिट प्रमाणे किती जागा आहेत? 73. मुलं आणि मुली सेम ॲज युजल, मुलं आणि मुली सेम, काही प्रॉब्लेम नाही आहे. लक्षात? म्हणजेच 112 BHMSच्या ओव्हरऑल जागा शिल्लक राहिलेल्या आहेत. IQचं बजेट परवडत असेल तर 100% तुम्ही टाका, नाही तर स्किप करा, आता सांगतोय, कारण की परत तुम्ही सीट सोडणार, मग परत पुढचा राऊंड होणार. आलं लक्षात? त्यानंतर काही 3 नोट्स आहेत शेवटच्या, ते क्लिअर करतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील. ठीक आहे. First, if this round cancel seat, आता या राऊंडला जर कॅन्सल झाल्या जागा तर पुढचं जे डिसिजन राहील ते कॉलेजचा असेल, आणि कॉलेज हे एक्स्ट्रा डोनेशन घेऊन, काय म्हणते तुम्हाला, एक्स्ट्रा डोनेशन घेऊन पेड सीट देणार तुम्हाला. कॉलेज हे एक्स्ट्रा सीट देऊन तुम्हाला पेड सीट घेणार. कॉलेज आहे ना कोणत्याही पद्धतीने, आता या राऊंडला स्ट्रे वॅकन्सी राऊंड 6 असेल किंवा 7 असेल आता भेटणार कॉलेज, तर कॉलेज कोणत्याही पद्धतीने विद्यार्थ्यांना कन्व्हिन्स करून त्यांची सीट कॅन्सल करून घेत आहे एक्स्ट्रा डोनेशन भरून घेण्यासाठी. खूप विद्यार्थ्यांसोबत तसं झालेलं आहे आणि तुम्हाला देखील समजेल. काही कारण सांगू, तुमचं हे संपलेलं आहे, तुमचं इन्कम संपलेलं आहे, तुमचं कास्ट व्हॅलिडिटी संपलेलं आहे, काही कारण सांगून त्यांनी ना सीट कॅन्सल करण्याचा प्रयत्न करतात स्टाफ, कॉलेजचा स्टाफ. त्यामुळे त्याच्या आरी जाऊ नका आणि ऍडमिशन घेऊन टाका. काही जरी म्हणत असेल हो म्हणा आणि ऍडमिशन घेऊन टाका. जर तुम्ही त्या ठिकाणी सीट कॅन्सल केली तर ती सीट ते एक्स्ट्रा डोनेशनने पेड सीटमध्ये कन्वर्ट करतात आणि ते नंतर आपल्या ज्या विद्यार्थ्यांची इन्क्वायरी आलेली आहे किंवा काउन्सिलरची इन्क्वायरी आलेली आहे त्यांना ती सीट देतात. हे असतं मॅनेजमेंट, ते पण ब्लॅकमधलं मॅनेजमेंट. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर पुढचं पहा, सो सीट प्रोसेस. आता काय या सीट डोनेशन जाणार तर सीटची प्रोसेस आहे ना, करून घ्या. तुमच्या तुमच्या काउन्सिलरला आहे ना बोलून ठेवा. तुमचं कमी स्कोर असेल, इलिजिबल असताल नसताल, तुम्ही इलिजिबल असताल नसताल तर तुम्ही तुमच्या काउन्सिलरला बोलून ठेवा. जे काही डिपॉझिट लागेल ते प्रोव्हाइड करा, कारण की डिपॉझिट हे तुम्हाला रिफंड भेटतंच. पण ऍडमिशन जर भेटत असेल लास्ट राऊंडपर्यंत तर तुम्ही आहे ना घ्या, कारण की 15 जानेवारी 25 पर्यंत तुमचं ऍडमिशन होणार आणि ते पण कुणाच्या कॉलेजच्या रिस्कवरती, कॉलेजच्या रिस्कवरती तुम्ही ऍडमिशन करू शकता. चान्सेस आहेत, असं नाही आहेत की नाही. एक साधारणतः या ठिकाणी बघा ना, BMS साठी अजूनही 30 जागा, BMS साठी अजून 30 जागा आणि BHMS साठी 20 जागा कॅन्सल होऊ शकतात, कारण की IQचं बजेट पॉसिबल नाहीये. 30च्या जागेवर 20 पण करू शकतात, काय प्रॉब्लेम नाही. ठीक आहे. त्यानंतर शेवटची नोट पहा, नेक्स्ट ऍडमिशन ओनली. आता पुढचे जे ऍडमिशन होणार आहेत, मी आता सांगितलं तुम्हाला, पुढचे जे ऍडमिशन होतील 15 जानेवारी पर्यंत ते ऍडमिशन आहे ना ब्लॅकने होणार तुमचे, ब्लॅकने म्हणजे एक्स्ट्रा पैसे देऊन, एक्स्ट्रा पैसे देऊन. इलिजिबल विद्यार्थी असेल किंवा not eligible विद्यार्थी असेल, इलिजिबल विद्यार्थी असेल किंवा not eligible विद्यार्थी असेल, अशा विद्यार्थ्याला कॉलेज त्यांच्या रिस्कवरती ऍडमिशन देणार, पण पैसे मात्र जास्त घेणार. सो तुम्हाला ट्राय करायचं असेल तर तुम्ही करा, नाहीतर रिपीटला लक्ष द्या. मी क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला, कारण की असं मी लपवून ठेवत नाही, मी तुम्हाला ओपनली सांगितलेलं आहे. ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्हाला मेसेज करून विचारू शकता. हा शेवटचा टप्पा आहे गाईज, तर तुम्हाला चान्सेस वाढलेले आहेत, तर तुम्ही 100% प्रयत्न करा. ओके. आणि कमेंटमध्ये काय विचारायचं असेल तुम्ही विचारू शकता. आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.